नांदेडच्या बिलोली तालुक्यातील पाचपिंपळी गावच्या वात्सल्यमूर्ती कैलासवासी गंगाबाई रावसाहेब पाटील पाचपिंपळीकर यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त त्यांच्या परिवाराने आज दिनांक तेवीस डिसेंबर रोजी आयोजित केलेल्या नेत्र तपासणी आणि मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराला परिसरातील नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळाला आहे.
मागील चौदा वर्षापासून हा सामाजिक उपक्रम राबवित असल्याची माहिती शिवाजी जाधव यांनी दिली. या शिबिरासाठी नंदीग्राम लायन्स ट्रस्ट नांदेडद्वारा संचलित लायन्स नेत्र रुग्णालय वर्कशॉप कॉर्नर जंगमवाडी नांदेड व्यवस्थापनाचे नेत्ररोग चिकित्सक doctor Balaji Patil, doctor Sachin Kandhare, doctor Ambika Mule, doctor Shankar Jadhav, Ashok Gade यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली असून या शिबिरात परिसरातील दीडशे ज्येष्ठ नागरिकांनी लाभ घेतला. यावेळी आनंदराव पाटील जाधव, कमलाकर जाधव, शिवाजी पाटील जाधव, शंकर यंकम, संतोष खतगावकर, पांडुरंग रामपुरे, श्रीनिवास शिंदे, मोहन शिंदे, एस व्ही पांचाळ, महेश पांचाळ आदींची उपस्थिती होती. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.